श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या मार्गशीर्ष महिन्यातील मंगळवार आहे आणि या दिवशी आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीचा आशीर्वाद मिळण्यासाठी तसेच कुलदेवीने आपल्यावरती प्रसन्न असावं यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आपल्याला माहीत आहे की जर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या घराची नेहमी प्रगती आणि भरभराटच होत असते. परंतु जर कुलदेवी आपल्यावरती नाराज असेल तर आपल्या घराची प्रगती होत नाही. मुलांची लग्न व्हायला बरेच प्रॉब्लेम जे आहेत तर ते येत असतात. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही जर काही सेवा या कुलदेवीसाठी केल्या तर आपल्याला नक्कीच त्याचे फळ हे मिळत असते. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्याबरोबरच मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही जर कोणत्याही सेवा केल्या, पूजापाठ, व्रतवैकल्य केली तर ती कधीही वाया जात नाहीत. त्याचे 100% फळ हे आपल्याला मिळत असते. म्हणूनच आपल्याला कुलदेवीला एक वस्तू ही उद्या मंगळवारी अर्पण करायची आहे. त्यासोबतच आपल्याला देवीला एक नैवेद्य दाखवायचा आहे आणि विड्याच्या पानावरती आपली इच्छा लिहायची आहे. तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आता सर्वात अगोदर हे पाहूया की आपल्याला या दिवशी देवीला कोणता नैवेद्य दाखवायचा आहे. देवीची विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला देवीला केशरयुक्त खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. मग तुम्ही ती खीर करताना शेवयाची करा, रव्याची करा किंवा तांदळाची खीर करा, परंतु त्यामध्ये थोडंसं केशर हे आपल्याला घालायचं आहे. तुम्ही फळे ठेवू शकता, त्यासोबतच इतर नैवेद्य म्हणजे खडीसाखर असेल, गुळ खोबरे असेल असे नैवेद्यसुद्धा दाखवू शकता. परंतु केशरयुक्त खिरीचा नैवेद्य हा मंगळवारी आपण जर आपल्या कुलदेवीला दाखवला तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहते. तसेच आपल्याला आपली जी इच्छा आहे तर ती विड्याच्या पानावरती लिहायची आहे. तर ही इच्छा आपल्याला कशी लिहायची आहे, या उपायामुळे आपला जो शुक्र आहे तर तो मजबूत होतो. शुक्र ग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला धनदौलत, संपत्ती या गोष्टी मिळत नाहीत, म्हणजे आपल्याला लक्झरियस लाईफ, ऐशोआरामाचं जीवन प्राप्त होत नाही. तर आपली जी संपत्ती आहे, धनदौलत आहे तर ते आपल्या हातून निसटून जाते आणि त्यामुळेच आपल्याला असे काही उपाय आहेत तर ते करायचे आहेत. तुम्ही नैवेद्यासाठी कोणत्याही वस्तू वापरा, कोणत्याही गोष्टी वापरा, तो नैवेद्य त्यानंतर आपल्या घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे, इतरांना द्यायचा नाही, म्हणजे बाहेरच्या व्यक्तीला हा नैवेद्य देऊ नका.
तसेच आपल्याला या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण करायचे आहे. दुर्गा सप्तशतीचे पठण करताना साडी नेसावी, शृंगार करावा, तुपाचा दिवा लावावा, अगरबत्ती लावावी. दुर्गा सप्तशतीचे पठण केल्याने सुद्धा आपल्याला बऱ्याचशा ज्या समस्या आहेत, बऱ्याचशा अडचणी आहेत तर त्या कमी होतात. आता आपल्याला या दिवशी विड्याच्या पानावर एक इच्छा लिहायची आहे, म्हणजे तुमची जी कोणती इच्छा आहे तर ती तुम्हाला थोडक्यात लिहायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला सकाळी 12पर्यंत आणि दुपारी 3 नंतर करायचा आहे. म्हणजे कोणतीही सेवा करताना सकाळी 12पर्यंत आणि दुपारी 3 नंतर ती करावी. 12 ते 3 या वेळेमध्ये शक्यतो सेवा करणे टाळायचे आहे. तर तुम्हाला यासाठी 5 विड्याची पाने घ्यायची आहेत. विड्याची पाने व्यवस्थित असावीत, तुटलेली किंवा देठ नसलेली असे पाने घ्यायची नाहीत. आणि आपल्याला त्यावरती आपली इच्छा थोडक्यात लिहायची आहे. जसं की तुम्हाला जर पैसा हवा असेल तर तुम्ही धन लिहा, तुम्हाला जर आरोग्य हवं असेल तर फक्त आरोग्य हा शब्द लिहायचा आहे. किंवा अभ्यासात प्रगती, म्हणजे तुमच्या मुलांसाठी जर तुम्हाला उपाय करायचा असेल आणि त्यांच्या अभ्यासात प्रगती व्हावी अशी तुमची इच्छा असेल तर अभ्यासात प्रगती तर असं लिहू शकता. व्यापार, नोकरी, पैसा अशी थोडक्यात 1-2 शब्दात आपल्याला ती इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना आपल्याला कुंकवाने लिहायची आहे, म्हणजे कुंकवामध्ये थोडंसं पाणी घालून कुंकू ओलं करून घ्या आणि या ओल्या कुंकवाने आपल्याला ही इच्छा लिहायची आहे. पाचही विड्यांच्या पानावर इच्छा लिहून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला आपल्या कुलदेवीला मनोभावे नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे. तुमची जी इच्छा आहे तर ती सांगायची आहे आणि ही 5च्या 5 विड्याची पाने आपल्याला कुलदेवीच्या चरणावरती अर्पण करायची आहेत. दुसऱ्या दिवशी तुम्हाला ही जी पाने आहेत तर ती तुम्ही मातीमध्ये एखाद्या झाडाखाली विसर्जित करा किंवा वाहत्या पाण्यामध्ये सुद्धा विसर्जित करू शकता. तर असा हा विड्याच्या पानाचा जो उपाय आहे तर तो सुद्धा आपण उद्या मंगळवारी करू शकतो. आता पाहूया की आपल्याला कुलदेवीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे आणि यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, स्वतःला बसायला आसन घ्या, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर तुम्ही देवांची जर पूजा केली नसेल तर ती पूजा करून घ्या. त्यानंतर तुम्हाला एक आसन तयार करायचं आहे. पाट घ्या, चौरंग घ्या, त्यावरती लाल कापड अंथरायचं आहे आणि त्यावरती एका कोपऱ्यात आपल्याला दिवा लावायचा आहे. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती तो दिवा ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल अर्पण करून दिव्याची पूजा करायची आहे. यानंतर एका तामणामध्ये तुम्हाला तुमच्या कुलदेवीची मूर्ती ठेवायची आहे आणि जर मूर्ती नसेल तर कुलदेवीचा जो फोटो आहे तर तो तुम्ही स्वच्छ पुसून घेऊ शकता किंवा कुलदेवी म्हणून तुम्ही एक सुपारी तर सुपारीचा सुद्धा वापर करू शकता.
आता ही मूर्ती तांब्यामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. सर्वप्रथम स्वच्छ पाण्याने अभिषेक करा. 5 पळी स्वच्छ पाण्याने, त्यानंतर 5 पळी आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा 5 पळ्या पंचामृताने अभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही केशरयुक्त दुधाचा सुद्धा अभिषेकासाठी वापर हा करू शकता. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला कुलदेवीची मूर्ती स्वच्छ करायची आहे आणि त्या पाटावरती थोड्याशा अक्षता ठेवून त्यावरती ही मूर्ती ठेवायची आहे. तिला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे आपल्याला देवीला कुंकू अर्पण करायचं आहे. कुंकुमार्चन ही देवीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे, त्यामुळे आपल्याला आवर्जून कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर आपल्या कुलदेवीचा जप करत आपल्याला कुलदेवीला तिच्या पायापासून म्हणजे चरणांपासून तिच्या डोक्यापर्यंत आपल्याला कुंकू अर्पण करायचं असतं, म्हणजे कुंकू व्हायचं असतं, म्हणजेच कुंकवाचा अभिषेक हा करायचा असतो. चिमूटभर कुंकू घ्यायचं. हे कुंकू घेताना उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका म्हणजे करंगळी शेजारचं बोट, तर या 3 बोटामध्ये हे कुंकू घ्यायचं आहे आणि हे आपल्याला कुलदेवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत व्हायचं आहे. कुंकू हे नेहमी घेताना ते कोरडे असावे. तसेच तुम्ही यासाठी ओरिजिनल कुंकू वापरू शकता. कुंकुमार्चन करताना कोरड्या कुंकवानेच कुंकुमार्चन केलं जातं, तर हे लक्षात ठेवायचं आहे. आणि तुम्हाला 108 वेळेला तुमच्या देवीचा जप करत हे जे कुंकुमार्चन आहे तर ते करायचं आहे. तसेच तुम्ही 108 वेळेला जरी शक्य नसेल तरी 11, 21, 51 वेळासुद्धा हे कुंकुमार्चन करू शकता. आणि कुंकुमार्चन केलेले हे जे कुंकू आहे तर ते पुन्हा काय करायचं, तर एका डबीमध्ये भरून ठेवायचं आहे आणि तुम्ही हे रोज स्वतःला लावू शकता. तुम्ही जेव्हा बाहेर कधी एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल तर तेव्हासुद्धा हे कुंकुमार्चनचं कुंकू लावलं तर हे अतिशय प्रभावी असं कुंकू असतं. कुंकुमार्चन हे आपण पौर्णिमेला करत असतो, तसंच शुक्रवार, मंगळवार तर अशा दिवशीसुद्धा केलं जातं. त्यामुळे मार्गशीर्षमध्ये जो मंगळवार आहे तर या दिवशी हे आवर्जून हे करायलाच हवं. आपण जेव्हा कुंकुमार्चन करतो तेव्हा त्या कुंकवामध्ये एक प्रकारचं शक्तितत्व येत असतं आणि हे आपण जेव्हा आपल्या कपाळावरती कुंकुमार्चनचं कुंकू लावतो तेव्हा आपल्यालासुद्धा दैवी शक्ती मिळत असते. तर अशी ही कुलदेवीची कुंकुमार्चन सेवा आपल्याला अवश्य करायची आहे. या मंगळवारी शक्य नसेल तर पुढच्या मंगळवारी करा. देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीचा वापर करून सुपारीला कुंकुमार्चन करू शकता.